नेहमी नेहमी तेच वरण किंवा डाळ खाऊन कंटाळा येतो आणि त्यामुळे थोडीशी जर तुम्हाला वेगळी टेस्ट हवी असेल तर हा प्रकार एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. तर आज मी तुमच्याबरोबर अशीच मस्त आंबट गोड अशी डाळ कशी करायची किंवा तुम्ही त्याला आमटीसुद्धा म्हणू शकता, त्याची रेसिपी शेअर करणार आहे. तर चला जास्त उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप साऱ्या टिप्स मी व्हिडिओमध्ये शेअर करतच असते. तर सगळ्यात आधी आपल्याला तेल घ्यायचं आहे. तेल थोडंसं तापलं की त्यामध्ये हिंग आणि हळद घातलेली आहे. आणि इथे मी दोन प्रकारच्या डाळी वापरलेल्या आहेत, त्यामध्ये तुरीची डाळ आहे आणि दुसरी आहे मसूर डाळ. आणि या दोन्ही डाळी मी साधारणतः मिळून अर्धा कप म्हणजे पाव कप मसूरची डाळ आणि पाव कप तूर डाळ अशी दोन्ही मिळून अर्धा कप एवढी घेतलेली आहे. स्वच्छ दोन ते तीन पाण्यामध्ये आपण याला धुवून घेणार आहोत. आणि त्यानंतर आता इथे आपण जी फोडणी केलेली आहे हिंग हळदीची त्यामध्ये मी घातलेली आहे. आणि त्यानंतर आपल्याला अर्धा वाटी डाळ आहे, अर्धी वाटी डाळ आहे, तर यामध्ये आपण साधारणतः दीड वाटी घालणार आहोत पाणी. आणि याला चांगलं परतवून आपण कुकरला झाकण लावून देणार आहोत आणि साधारणतः एक ते दोन शिट्ट्या घेणार आहोत. तर जर तुम्हाला यामध्ये मीठ घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता, परंतु डाळीत मीठ नसलं की ते लवकर छान शिजतं. तर साधारणतः दोन शिट्ट्यानंतर ही डाळ मस्त शिजलेली आहे. थोडीशी याला घोटून घेते आणि बाजूला ठेवते. आता करूयात मस्त अशी फोडणी आणि त्यासाठी इथे मी कढई घेतलेली आहे. त्यामध्ये एक चमचा तेल आणि एक चमचा तूप घातलेला आहे. आता मला बऱ्याच कमेंट येतात की तेल आणि तूप तू एकत्र कसं घालतेस, तर त्याने मला म्हणजे मला पर्सनली टेस्ट आवडते तेलाची आणि तुपाची, त्यामुळे मी दोन्ही घालते. तुम्हाला घालायचं नसेल तर दोन चमचे तुम्ही इथे तेलाचा वापर करू शकता. आता तेल मस्त तापलेलं आहे. मागे एका व्हिडिओमध्ये तेल तापलं नाही म्हणून बरेच तुम्ही मला कमेंट केल्या होत्या की मोहरी तडतडली नाही किंवा फोडणी बसली नाही. तर आता मस्त अशी फोडणी बसणार आहे आणि त्यामुळे एकदम पेशन्सनी मी यामध्ये मोहरी, जिरे, कढीपत्ता घातलेला आहे. त्यानंतर बारीक चॉप केलेला लसूण, बारीक कट केलेला लसूण जो असतो तो मी इथे घेतलेला आहे. साधारणतः आठ ते दहा पाकळ्या चांगल्या बारीक कट करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर यामध्ये काही हिरव्या मिरच्या मी स्लिट करून घातलेल्या आहेत. तिखटाचं प्रमाण जर तुम्हाला फार नको असेल तर मिरची तुम्ही इथे नाही घातली तरीही चालते. आणि ही जी फोडणी आहे ती चांगली परतवून घेतलेली आहे. तर बऱ्याच वेळा असं होतं की कधी कधी गॅस कमी राहतो, कॅमेराकडे लक्ष असतं आणि त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी थोड्याशा स्किप होतात, परंतु चांगली गोष्ट आहे तुम्ही माझ्या ते लक्षात आणून दिलं आणि त्यामुळे आता इथून पुढे फोडणी चांगली बसल्याशिवाय पुढचे पदार्थ मी घालणार नाही. तर जोक्स अपार्ट, परंतु तुमचे जे सजेशन्स आहेत ते माझ्यासाठी खूप महत्त्वाचे असतात, ते पॉझिटिव्हली मी घेते सुद्धा. तर आता यामध्ये एक टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे, एक चमचा लाल तिखट, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, पाव चमचा हळद घालायची आहे आणि हे आता आपण चांगलं मिक्स करून घेणार आहोत फोडणीमध्येच. आता टोमॅटो चांगला आपल्याला मॅश होईपर्यंत ही फोडणी जी आहे म्हणजे तेल सुटेपर्यंत चांगली ही फोडणी परतवून घ्यायची आहे.
आणि त्यामुळे इथे थोडंसं मी यामध्ये मीठ घालणार आहे. मीठ घातल्यामुळे टोमॅटो चांगला मॅश होतो आणि लवकर मॅश होतो. तर इथे ही फोडणी जी आहे ती चांगली परतवून घेणार आहे. आता आपण चिंच गुळाची आंबट जी डाळ असते ती बनवतो आहोत किंवा आमटी म्हणू शकता. तर इथे मी एक टेबलस्पून म्हणजे छोटी वाटी आहे एक, तेवढा मी चिंचेचा कोळ घेतलेला आहे आणि तो यामध्ये घातलेला आहे. तुम्हाला आंबट प्रमाण जर जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्तही घालू शकता, नसेल तर तुम्ही कमीही करू शकता. आता मी साधारणतः एक टेबलस्पून घातलेला आहे आणि टेबलस्पून सांगण्याचं कारण असं असतं की तुम्हाला एक परफेक्ट अंदाज कळावा म्हणून मी एक टेबलस्पून किंवा टीस्पून तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगत असते. आता आपल्याला काय करायचं आहे, जी डाळ आपण मस्त शिजून घोटून घेतली होती ती डाळ यामध्ये आपल्याला घालायची आहे. आता ही आमटी जी आहे, बऱ्याच लोकांना पातळ अशी मस्त आमटी आवडते प्यायलासुद्धा आणि बऱ्याच लोकांना ती थोडीशी घट्ट आवडते. तर माझ्या घरी जी खाणारी मंडळी आहे त्यांना थोडंसं घट्ट प्रकार आवडतो, त्यामुळे मी फारशी पातळ ही आमटी करणार नाही. आता डाळ घातल्यानंतर यामध्ये थोडंसं गरम पाणी मी घातलेलं आहे. जेवढी पातळ तुम्हाला आमटी करायची आहे किंवा ही डाळ बनवायची आहे तसं तुम्ही यामध्ये पाणी घालायचं आहे. चांगलं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत गूळ. आता गूळ घालताना आंबट गोड याचं जे प्रमाण आहे ते मी सारखं ठेवलेलं आहे. म्हणजे मी एक छोटी वाटी जर चिंचेचा कोळ घातलेला आहे तर एक छोटी वाटी मी तेवढाच गूळ पण घातलेला आहे, म्हणजे त्याचं थोडंसं बॅलन्स राहावं असं प्रमाण मी घेतलेलं आहे. इथे थोडंसं मीठ आपल्याला चेक करायचं आहे, कमी असेल तर घाला, नसेल तर ओके आहे. तर थोडंसं मला आंबट कमी वाटत होतं त्यामुळे मी थोडासा पुन्हा एकदा चिंचेचा कोळ घातलेला आहे आणि हे तुम्ही दोन टेबलस्पूनपर्यंत सुद्धा घालू शकता, कारण ही आंबट गोड आमटी आहे. तर तुम्हाला आवडतं त्याप्रमाणे चिंच आणि गुळाचा जो अंदाज आहे तो तुमच्या पद्धतीने तुम्ही बॅलन्स करू शकता. आता याला छान उकळी आलेली आहे आणि मस्त उकळी आल्यानंतर थोडीशी यावर मस्त कोथिंबीर घाला आणि एकदम झटपट अशी ही चिंच गुळाची आंबट गोड आमटी तयार होते. गुजरातमध्ये सुद्धा या डाळीला खट्टी मिठी दाल असं म्हटलं जातं आणि त्यांच्याकडे सुद्धा ही खूप प्रमाणात केली जाते. तर अशा प्रकारे आपली ही डाळ मस्त आता त्याला उकळी आलेली आहे आणि कोथिंबीर घालून आपण काढून घेणार आहोत. तर साधारणतः चार ते पाच मिनिटं मी याला उकळून घेतलेलं आहे, कारण आपण ऑलरेडी डाळ शिजवलेली आहे त्यामुळे फारसं उकळायची गरज नाही आणि अशा पद्धतीची एवढी घट्ट मी ठेवलेली आहे. तुम्हाला हवी तर तुम्ही आणखीन ती पातळ करू शकता, ती छानसुद्धा लागते प्यायला. तर तुमच्याकडे या आमटीला किंवा डाळीला काय म्हणतात कमेंट करून सांगायला विसरू नका. तर सगळ्यात शेवटी आता मी याला एक मस्त असा तडका देणार आहे. त्यासाठी एक चमचा, मोठा चमचा मी तूप घेतलेला आहे, त्यामध्ये थोडीशी मोहरी, कढीपत्ता आणि थोड्याशा सुक्या मिरच्या, लाल सुक्या मिरच्या तुमच्याकडे असेल तर घाला. ही फोडणी झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा आपण घालणार आहोत लाल तिखट. लाल तिखट घालताना नेहमी गॅस बंद करून घाला, नाहीतर फोडणीचं जे तडक्याचं जे लाल तिखट असतं ते लगेच जळतं आणि मग पूर्ण ते काळसर होतं. त्यामुळे फोडणी चांगली परतली की गॅस बंद करून मग आपण यामध्ये घालणार आहोत लाल तिखट. तर थोडंसं कलर यावा छान म्हणून बेडगी मिरचीचं लाल तिखट इथं मी घातलेलं आहे आणि ही फोडणी आपण आपल्या डाळीवर घालणार आहोत. आणि मस्त असं आपलं आंबट गोड डाळ जी असते ती तयार झालेली आहे किंवा चिंच गुळाची आमटी तयार झालेली आहे. तर भाताबरोबर गरम गरम तुम्ही सर्व करू शकता, त्याचबरोबर पोळीबरोबर सुद्धा तुम्ही याला खाऊ शकता. आणि नक्की रोजच्या वरणापेक्षा काहीतरी वेगळं आहे, सोपं आहे, घरच्या साहित्यातून तयार होणारं आहे. तर नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, फॉलो करायला विसरू नका. आणि हो, जेव्हा तुम्ही रेसिपी ट्राय करता तेव्हा जर तुम्ही मला फेसबुकला बघत असाल तर तू तिथे कमेंट सेक्शनमध्ये एक ऑप्शन असतो जिथे तुम्ही तुमच्या रेसिपीचा फोटो मला शेअर करू शकता. तर तिथे तुमचा फोटो शेअर करायला विसरू नका. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.